नमस्कार मंडळी, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे sabudana बटाटा पापड बनवणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. हे पापड बनवण्यासाठी एक थेंबही तेलाचा वापर नाही करायचा आणि sabudana शिजवायचीही गरज नाही. चला तर मग ही सोपी पद्धत आपण बघूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो sabudana घेतलेला आहे. तो आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आणि एक ते दोन वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये एकदम कडकडीत गरम केलेलं गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आपण नॉर्मली sabudana भिजवण्यासाठी खिचडीसाठी जसं घालतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घालायचं आणि गरम घालायचं, म्हणजे मऊसूद असा हा sabudana भिजला जातो. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी छान असा sabudana भिजलेला आहे आणि मी ते पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत त्याची साल काढून. तर तर आता एका ताटामध्ये घेऊन हे असे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे मिक्सरला फिरवायला सोपं जाईल. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडासा sabudana आणि थोडासा बटाटा घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनेच मी हे सगळं मिश्रण तयार करून घेणार आहे. आता हे सगळं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. हे छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं घट्ट होतं, मग मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घातलेलं आहे, म्हणजे या पद्धतीने त्याचं मिश्रण तयार झाले. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकले, म्हणजे दिसायलाही छान वाटते. आणि हे सगळं आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने हे मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला टाकताही छान येईल. तर आता याचे पापड करून घ्यायचे. तर एका तळवटावरती मी प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि याच्यावरती चमच्याने किंवा पळीने असे छान असे पापड घालून घ्यायचे छोटे छोटे. तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर या पद्धतीने मी चमच्याने असे सगळे पापड आहेत ते घालून घेतलेले आहेत. तर हे पापड सकाळी घातलेले, आता दुपारी तीनच्या दरम्यान हे पापड आहे ते असे उलटे करून घेते, म्हणजे दोन्ही बाजूनी छान असे हे सुकले जातील. दोन दिवस मस्त उन्हामध्ये हे पापड सुकलेले आहेत. अर्धा किलोमध्ये एवढे हे पापड तयार झालेले आहेत. तर आता आपण हे तळून सुद्धा बघूया. तर तुम्ही बघू शकता तेलात टाकताच हा पापड आहे तो छान असा फुलून येतोय आणि लगेच काढून घ्यायचा, नाहीतर मग लालसर होणार, कारण हे पातळ आहे त्याच्यामुळे हा पापड आहे तो लगेच भाजला जातोय. तर इथे मस्त सोप्या पद्धतीने तयार होणारे उपवासाचे हे sabudana बटाटा पापड आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत झालेला आहे हा पापड.
आणि खायला तर एकदम भन्नाट आहे. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात या पद्धतीने उपवासाचे पापड बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.